हॅलो फ्रेंड्स, उन्हाळ्यामध्ये पोटावरची चरबी आणि वजन कमी करण्यासाठी एक बेस्ट सुपर फूड म्हणजे सब्जा बी, ज्याला वनतुलसी किंवा खरपुष्प असे देखील म्हटलं जातं. त्यात भरपूर प्रमाणात न्यूट्रिएंट्स असतात, म्हणून तर त्याला सुपर फूड म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात प्रोटीन्स आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं आणि बराच काळ तुमचं पोट भरलेलं राहतं. त्याचबरोबर त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि आयर्न देखील प्रचूर मात्रेत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात एल ए नावाचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतं, ज्यामुळे तुमची इम्युनिटी लेवल वाढते आणि अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे चेहरा तजेलदार दिसण्यासाठी ते हेल्प करतं. आयुर्वेदानुसार ते वात आणि पित्त कमी करणारं आहे आणि उष्णता कमी करणारं आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये उष्णतेचे विकार कमी करून तुमचं वजन देखील कमी करतं. तर हे वापरायचं कसं, तर तुळशीचे बिया ह्या अशा प्रमाणे दिसतात. कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला ते मिळतील. कधीही असं सेवन करायचं नाही, नेहमी भिजत घालायचे. साधारण दहा ते पंधरा मिनिट एक चमचा सब्जा बी तुम्ही भिजत घातले तर असे ते फुगून जेलीसारखे दिसतात आणि मगच ते घ्यायचे आहेत. ज्यांना ओव्हर इटिंगचा त्रास आहे त्यांनी जरूर जेवणाआधी ते घ्यायचं आहे. शक्यतो उन्हाळ्यामध्ये देखील दुपारच्या वेळेला त्याचं सेवन करायचं आहे. जेवणाआधी अर्धा तास तुम्ही एक चमचा सब्जा बी भिजत घालायचे, त्यात पाव चमचा लिंबाचा रस टाकायचा आणि दररोज पंधरा दिवस सलग तुम्ही घेतलं तर नक्कीच पोटावरची चरबी कमी होईल. आणि कोणी घेऊ नये त्याचं डिटेल्स कॅप्शनमध्ये मी देत आहे. Thank you.